नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईमध्ये घराच्या किमती वाढल्या आहेत. मुंबईमध्ये नाही तर नवी मुंबईमध्ये सुद्धा घराच्या किमती वाढल्या आहेत. घर घेण्याचं स्वप्न हे लोकांच्या आवाकाच्या बाहेर गेलं आहे, त्यांच्या खिशाच्या बाहेर गेलेलं आहे. पण हेच घर स्वस्तात मिळावे यासाठी एक आमदार काल विधान परिषदेमध्ये आंदोलन केलं. त्यांचं नाव आहे vikram Patil. आपल्या सोबत आहेत vikram Patil सर. काय सांगाल सर, तुम्ही आंदोलन केलं, एक सत्ताधारी आमदार असून पण तुम्हाला आंदोलन करावं लागते सिडकोच्या घराच्या किमती कमी कराव्या या मागणीसाठी.
खरं तर सिडकोच्या घरांच्या किमती ज्या सिडको अधिकाऱ्यांच्या माध्यमातून फुगवल्या गेलेल्या आहेत त्या कमी व्हायला पाहिजेत, यासाठीची भावना ही त्या निदर्शनाच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. ते कुठलं आंदोलन नव्हतं, पण भावना ही योग्य प्लॅटफॉर्मवर पोहोचावी यासाठीचा माझा तो प्रयत्न होता. आणि परिणाम हा झाला की 5 वेळेला या विषयाची बैठक ही नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री महोदयांकडे प्रलंबित होती, ती तात्काळ लागली. त्याच्यामध्ये खूप सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे साधारणतः ही बैठक, सरकारी बैठक ही 15-20 मिनिटं, अर्धा तास चालते, पण 1.25 तास ही बैठक चालली आणि विस्तृतपणे ह्यामध्ये चर्चा झाली. आणि नेहमीप्रमाणे सिडकोच्या अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना नेहमी जसं गुमराह करण्याचा प्रयत्न केला तसं या बैठकीत त्यांचा प्रयत्न होता. परंतु त्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती आपण त्यांचेच सगळे बोर्ड रिझोल्युशन, त्यांची कागदपत्र, त्यांचे निर्णय हे त्या ठिकाणी दाखवले आणि कशा पद्धतीने सिडकोनी या घरांच्या किमती निश्चित करताना चुका केलेल्या आहेत, ज्या खरं तर सुधारल्या तर घरांच्या किमती आपोआप कमी होऊ शकतील, हे त्या ठिकाणी मांडून देण्याचा मी प्रयत्न केला. त्यामध्ये ज्या पद्धतीने सिडकोनी जमिनीच्या किमती निश्चित करताना जागेची किंमत ही धरू नये असं त्यांनीच बोर्ड रिझोल्युशनमध्ये 2015ला म्हटलेलं आहे. तो पेपर त्यांना दाखवल्यानंतर खरं तर त्यांचे डोळे उघडले आणि त्यामध्ये त्यांना कळलं की अरे आपल्या बोर्ड रिझोल्युशनमध्ये असं लिहिलंय, कदाचित त्यांचं ते अज्ञान होतं की नाही मला माहित नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. त्याच्यामध्ये त्यांनीच DPR मध्ये केंद्र शासनाला PMAYच्या धर्तीवरती सांगितलं की हा प्रोजेक्ट PMAY मध्ये, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही ज्या किमती आहेत त्या 20 ते 30 लाखाच्या मध्ये आम्ही मर्यादित ठेवू. जर त्या वाढल्या तर त्याचा जो ताण आहे, आर्थिक भार आहे, तो सिडको सहन करेल, हे सिडकोनी म्हटलं. पण तसं म्हटल्यानंतर पुन्हा एकदा त्यामध्ये त्यांना ह्या किमती 50, 60, 70, 80 लाखावर कशा काय जातात हा प्रश्न मी त्या ठिकाणी विचारला. त्यामुळे त्याच्यावरतीही सकारात्मक सगळी चर्चा झाली. त्यानंतर त्यामध्ये सिडकोने जे काही या घराच्या बांधकामासाठी पैसे वापरले ते सिडकोचे पैसे म्हणजे कोणाचे, जनतेचे पैसे. सिडको is custodian. त्यामुळे ते पैसे जेव्हा वापरले गेले तेव्हा त्याच्यावरती सिडकोनी व्याज आकारण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे काही बँकेकडनं तुम्ही पैसे घेतले नाही त्यामुळे व्याज आकारण्याचा प्रश्न नाही, पण अशा तुगलकी निर्णय सिडकोनी केल्यामुळे या घरांच्या किमती फुगलेल्या आहेत. कागदावरती घर देताना 292 स्क्वेअर फूट, सांगताना 322 देणार आहे, तर 322 देणार आहात त्याच्यासाठी तुम्ही लॉटरी केली तर तुम्ही कागदावर 322 स्क्वेअर फूट लिहून द्या ना. हे सगळे विषय असे केल्यामुळे या विषयाचा मी जाब विचारला. उपमुख्यमंत्री महोदयांनी अप्रिशिएट केलं, त्यांनी सांगितलं सिडको MD आणि सगळ्या अधिकाऱ्यांना की एका आमदारांनी जर का तुमच्याच कागदपत्रांचा एवढा अभ्यास करून हे सगळं निदर्शनास आणून दिलेलं आहे तर तुम्ही काय करताय? आणि हा त्या ठिकाणी नाराजी त्याच्यावर ताशेरे ओढण्याचं कामही उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि त्यांनी तात्काळ निर्देश दिले की या घरांच्या किमती कमी होण्यासाठी आपण तात्काळ ह्याच्यावरती वर्किंग करा, कामकाज करा, ते सगळं करून वर्किंग करून पुन्हा एकदा तात्काळ या, तर त्याच्यामध्ये मग आपण हा विषय पुढे घेऊन जाऊ. त्यामुळे सकारात्मक चर्चा झाली, तर त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये गोरगरीब जनतेला त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्यात मार्ग निघण्याची वाट मोकळी झाली आहे असं मला वाटतं.
सर, काल एक गृहनिर्माण खात्याने एक निर्णय घेतला की मुंबईमध्ये अनेक इमारतींना ओसी नव्हत्या, तो देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि मुंबईमध्येच नाही तर अशा मुंबईमधल्या इमारतींना ओसी भेटतात किंवा त्यांना तशी परवानगी भेटते, पण अशा इमारती नवी मुंबई, पनवेल भागात पण आहेत.
या अनेक अडचणी महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये आहेत आणि यामध्ये खरं तर गोरगरीब जनता ज्यांनी आयुष्याची कमाई, आयुष्याची पुंजी त्या फ्लॅटमध्ये लावून ते फ्लॅट विकत घेतलेले असतात, तर त्यामुळे अशी एखादी बिल्डिंग ओसीपासून जेव्हा वंचित राहते, त्या तांत्रिक अडचणी निर्माण होतात, तेव्हा ह्याच्यामध्ये सफर होतो, फसतो तो सामान्य नागरिक. आणि त्यामुळे या आम आदमीला, ज्याला म्हणतो आपण की या सामान्य माणसाला सहारा देण्याचं काम, त्याला ताकद देण्याचं काम हे देवाभाऊंचं सरकार करत आहे. तर त्यामुळे ह्या विषयातला एक निर्णय झाला, त्या निर्णयाच्या अनुषंगाने जिथे जिथे अडचणी आहेत तिथे तिथे ह्या अडचणी सुटण्यासाठीचा प्रयत्न आता आम्ही पुढे करू. शेवटी केस टू केस बेसवर अनेक निर्णय त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यावे लागतात. त्यामुळे एक निर्णय जेव्हा होतो तेव्हा तो आम्हाला सकारात्मक दिलासा आमदार म्हणून असतो. त्या निर्णयाचा आधार घेऊन आमच्या आमच्या भागातले प्रश्न कसे सोडवून घ्यायचे हे शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आमचं काम असतं, ते या पुढच्या काळात आम्ही करू.
सर, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, या ठिकाणी घराच्या किमती खूप वाढत आहेत, त्यामुळं लोकांचे स्थलांतर हे खूप लांब होत आहे. तिकडं कर्जत, तिकडं पनवेल, पनवेलपर्यंत, तिकडं वसई विरारपर्यंत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मुंबईतला मराठी माणूस हा मुंबईच्या आसपास राहिला पाहिजे ही भूमिका देवाभाऊंच्या सरकारने नेहमीच घेतलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं अनेक वर्ष मराठी माणसावर अन्याय करण्याचं काम, मराठी माणसाच्या नावाने मतं घ्यायची पण त्याच्यावर अन्याय करायचा, हे काम उद्धव ठाकरेजी आणि सगळ्या मंडळींनी केलं. पण मराठी माणसाला दिलासा देण्याचं काम हे देवाभाऊंच्या सरकारने नेहमी केलेलं आहे. त्यासाठी सिडकोची ही घरं पनवेल, नवी मुंबई या भागात केलेली आहे. पनवेल काही मुंबईपासून दूर नाहीये. पनवेल अटल सेतूची कनेक्टिव्हिटी देवाभाऊंनी दिली. मुंबईच्या आसपास या सगळ्या माणसाला राहता यावं यासाठी 20 मिनिटावरती मुंबई पनवेलपासून आणून ठेवली. त्यामुळे या भागामध्ये मराठी माणसाला राहता यावं यासाठी आता 67,000 घरांचा प्रकल्प तयार होतोय. त्यामुळे फक्त सरकारची मानसिकता आहे, सरकारला करायचंय, देवाभाऊंना करायचंय, पण झारीतले शुक्राचार्य हे अधिकारी आहेत, हे बाबूगिरी करणारी मंडळी आहेत, हे जे काही याला गालबोट लावतात यांना जाब विचारणं हे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींचं काम आहे. कारण सरकारचे ध्येय धोरणं आणि योजना खालपर्यंत न्यायची असतील तर हे मधली जी मंडळी आहेत यांना त्यांना वटणीवर आणावं लागेल आणि त्यांना समजते ती भाषा बोलावी लागेल, तरच आपल्याला ह्यात मार्ग निघू शकेल. त्यामुळे आम्ही सिडकोच्या विषयामध्ये आक्रमकपणे हा विषय मांडलेला आहे आणि मला खात्री आहे की जो विषय मांडलाय त्याला दिलासा मिळेल आणि या नागरिकांना न्याय मिळेल. कारण अनेक नागरिक म्हणजे 67,000 घरं, एका घरात 2-3 व्यक्ती म्हणजे 1.5-2 लाखांच्या आयुष्यावर परिणाम करणारा हा निर्णय आहे. त्यामुळे मला वाटतं की अधिवेशन काळातच यात सकारात्मक निर्णय व्हावा अशी माझी मागणी आहे, तो होईल अशी आशा आहे.
सर, सिडकोचा विषय आला. सिडकोमध्ये भ्रष्टाचार झाला, भूखंड घोटाळा झाला असा आरोप रोहित पवारांनी संजय शिरसाटांवर केला. तसे पुरावे त्यांनी सादर केले, त्यावर तुम्ही काय प्रयत्न करणार? तसे
विरोधकांनी सातत्याने हीच भूमिका घेतली आहे की काही मुद्दे मिळत नाही म्हणून काहीतरी ढोल बडवत राहायचं आणि त्यामुळे रोहित पवार हे फुसके बार घेऊन नेहमी येत असतात, त्यात आउटपुट तर काहीच निघत नाही, आपण वारंवार बघितलेलं आहे. त्यामुळे एखाद्या गोष्टीमध्ये तथ्य असेल तर त्या विषयामध्ये नक्की पुढे गेलं पाहिजे, पण जर तथ्यच नसेल तर तो विषय पुढे जात नाही, हे वारंवार रोहित पवारांच्या अनेक मागच्या प्रकरणामध्ये दिसलेलं आहे. त्यामुळे फक्त मीडिया स्पेस घ्यायची, मीडियामध्ये काहीतरी सनसनी तयार करायची, अशा पद्धतीने नेहमी त्यांची भूमिका राहिलेली आहे. त्यात काही यश येताना त्यांना दिसत नाही. त्यामुळे हाही विषय त्याच पद्धतीचा आहे. ज्या ज्या विषयात काही तथ्य आहे त्या विषयामध्ये तात्काळ कारवाई करणारं हे देवाभाऊचं सरकार आहे आणि त्यामुळे जे जे चुकेल तिथे जाब विचारणं, त्याच्यावरती तात्काळ सरकारी शासकीय कारवाई करणं हे देवाभाऊचं सरकार यापूर्वी करत होतं, पुढे करत राहील.
हे होते सिडकोच्या घराच्या किमती कमी करण्या या मागणी, सिडकोच्या घराच्या किमती कमी व्हाव्यात या मागणीसाठी लढणारे, विधानसभेत लढणारे, विधान परिषदेत लढणारे आमदार vikram patil. तुम्ही असेच बघत राहा story.com. मी प्रकाश पाटील, story.com, Nagpur.